चल बोल.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज आहे शनिवार आणि मी बारामतीलाच आहे, कारण पूजा वगैरे झालेली 2-3 दिवस झालं. आणि विषय काय माहिती का, गेल्या वेळेस मी ना इथं हॉस्पिटलला ॲडमिट होती ना, तिथंच मला आत्ता रिपोर्ट दाखवायला द्यायचे. आणि तसंच तुम्हाला तर माहिती आहे, माझी दाढ अशी दोन्ही दाढ्या किडल्यात, इकडली पण इकडली, आणि दोन्ही मेन दाढ्या बघा ते किडल्या. तर काल आम्ही गेलतो हॉस्पिटलला, तर त्यांनी एक्सरे वगैरे काढला आणि खर्च पण लय सांगितला आणि म्हणजे सारखं यावं लागन त्यामुळं. आणि काल नाही काय म्हणजे विचार करतो, त्यांनी दोन तीन नाही का काय म्हणते त्याला ग, दोन तीन असे ऑप्शन दिलं की काय बसवायचं, कॅब बसवायचं का काय काय काय. तर तिथं आज चाललोय हॉस्पिटलला. तर चला, दाढा किडल्यात माझ्या, <laughs> बसवायच्या नाही.
चिंचुका खा की.
लय वाटते. पूजा मामी सांगतात की लय दुखतो, अशी मशीन आणतात आणि फिरवत आणतात, बॅगात लय बोलतात भ्याच वाटते.
मामीला ही के बसवलं आणि धर हे रिपोर्ट धर.
आणि ही माझं जिथं मी ॲडमिट होती ना तिथलं रिपोर्ट आहे ही. ती म्हणजे 15-20 दिवसांनी परत आणा चेक करायला. आणि डेंग्यू माझे पाय वगैरे दुखतात ना, तर ती पण दाखवायचे. आणि काय होतं ती?
तू कर विचार. पिल्या, तुझं काय? याला पण न्यायचं बघा दवाखान्यात, कारण आहे ना याच्या ना साईडला नाही तर असं गालावरती बघा असं पांढरं पांढरं आलं या, त्याच्यामुळं म्हणलं नक्की काय आहे, कशामुळं आलं आहे ते बघावं, म्हणून ह्याला पण न्यायचं आहे आता दवाखान्यात डॉक्टरांकडे, आहे का नाही? ह्या साईडला पण आलं आहे बघा इथं हे असं. काय झालंय काय माहिती. तर चला आता आम्ही जातो दवाखान्यात. झालं का?
त्यांच्या गप्पा चालू तिकडं.
हां आई, ए झालं का? चला.
जाऊ सकाळ सकाळ म्हणजे नंबर लागला. सकाळ म्हणलं तर 10-11 वाजले असते.
हा, 10, 10:30 मग.
पप्पाचं नेमकं काय निरीक्षण चालू आहे पप्पा? काय काय करायचंय मला ते बघून कसं वाटायला लागलंय. हां, पप्पाला क्लीन करायच्यात का दादा? तुझं ग का एकदा क्लीन करायला आणलेलं कसलं झालं ते तुला?
कुणाला? नाही.
दात मग तिथं कसं गेलं?
केलं दात काढलं आणि दाढ काढले नाही रे.
होय, त्यांचं झालं चेकिंग, कुठं कुठं काय कुठं जायचंय काय.
टाक टाक कसं टाकतो बघ की नवीन दात तुला बसवून घ्यायचा म्हणजे.
हे गवस नाही बसायचा, ठीक आहे बी म्हणतो. मम्मी गेली बघा तिकडे गोळ्या आणायला आणि आम्ही इथं थांबलेलो. तर बघा किती क्यूटसं असं बाळ आलं इथं पप्पाकडं. इकडे बघ कसलं भारी. हाय बोल, हाय.
माझ्याकडे नाही आहेत, पप्पाकडेच येतंय. काय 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 लाजतंय ती. मम्मी गेली बघा, इथं बसली. हे बघा, सागर आणि मम्मी इकडं गोळा आणा गेले तर कसे खेळत येतं. यांचं बाळ आहे बघा ते. तू बघते काय कसं हॉस्पिटलमध्ये बघा आम्ही. इकडं बघायला हवं का इकडल्या साईडला ना की त्या. हाय. मोबाईल आधीच फुटलाय, पुढं अजून.
नको. टप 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 आहे
मोमो मोमो. माझं इथनं रक्त काढलं बघा. कुठे गेला हात दिसणार सुद्धा माझं इथनं बघा असं. आलो बघा घरी आणि आले आल्या बघा आईचं चालू आहे बघा, मिरच्या नीट करते बघा आई.
हे नाही बसवलं.
कॅप नाही बसवलं तर.
तेव्हा त्याला गोळ्या देणार, आतमधली किड आहे ती काय काय कशाचं आहे काय माहिती. 15 दिवसांनी बोलवलं, ती पायासाठी परत रक्त चेक करायला घेतलं.
गोळ्या लय दिल्यात, पण कुठे गोळ्या? ती तिकडं खिशात येतं.
पोटात दुखते म्हणून सांगितलं का?
पोटात पोटात काय नाही सांगितलं.
सांगायचं असतं ना पोटात दुखते म्हणून.
नाही, चला आपण घरात बघू काय चाललंय.
डॉक्टर सांगतात ना बाहेरचं खाऊ नका म्हणून.
मग काय?
काढलं का दात?
नाही, दातच काढायला लावताय बाई. भैया जावा बघून तो ऐशपत. मामी, तुम्ही वांग्याचं भरीत करता? काय काय केलं सांगा बरं आता. मामींनी बघा, माझ्या मामींनी बघा, मी काल केलती ना तसंच भरीत करते तर केले केले हाय भारी भारी.
बघू द्या. माझ्या चॅनलला सांगा बघायला.
ओकेच. मामीच्या चॅनलला पूर्ण रेसिपी बघा. मी ना काल परवा बनवलेलं ना ही वांग, तर मामीला लय आवडलं. मामी म्हणलं आपण बनवू, पण मी हॉस्पिटल गेली आणि बघा 1-1.5 वाजले यायला घरी, त्यामुळे मामी त्यांनीच बनवलं. मामी भरीत करतात.
होय.
हां.
मामीने सुरुवात केली काय?
हां.
तुला काय लावायचं होतं की?
मला करायला लावायचं होतं.